लग्नाच्या वयात मुलगी आली ही सगळ्यात जास्त टेन्शन आई वडिलांना असतं महाराज. कारण एक सांगता का, सध्या संपत्ती सांभाळणं सोपं आहे, पण तरुण मुलगी सांभाळणं फार अवघड आहे. संपत्ती तुम्ही सांभाळू शकतात, पण तरुण मुलगी फार अवघड आहे महाराज सांभाळणं. तरुण मुलगी एक काचेचं भांड आहे दादा, काचेच्या भांड्याला तडा गेला की ते जॉईंट करता येत नाही, तसं इज्जतीला तडा गेला की पुन्हा परत ते इज्जत आणता येत नाही. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या तरुण मुलींना माझी एक विनंती आहे, तुम्ही डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, प्रोफेसर व्हा, कलेक्टर व्हा, काय व्हायचं ते व्हा, पण आपल्या बापाची कधी इज्जत जाणार नाही याची काळजी घ्या. जीवनामध्ये सगळं कमवलं दादा, कारण बापाची, घरातल्या बापाची इज्जत कुणाच्या हातात असेल ना महाराज, तर घरातल्या तरुण मुलीच्या हातात आहे. मुलीने एवढीशी जरी चुकी केली ना दादा, त्या बापाला चौकात उभं राहता येत नाही हो. काय परिस्थिती असते त्या आई बापाची, ज्याचं त्याला माहिती. मुली आता दनादन पळून जायला लागल्या, अजिबात मुलींना मनात काही वाटत नाही दादा. आणि म्हणून प्रत्येक आईबापाला विनंती दादा, हा मोबाईल इतका घातक आहे, आपण आपल्या मुलीचा मोबाईल चेक केला पाहिजे. असो, विषय लांबवला तर फार लांबेल, पण मला सांगायचं एवढंच आहे की मात्र राजाची मुलगी उपवर झाली, लग्नाच्या वयात आली. आणि लग्नाच्या वयात आल्याबरोबर राजानं प्रधानाला सांगितलं, प्रधानजी चांगलं ज्योतिष्य घेऊन या, माझ्या मुलीचं भविष्य सांगू शकेल. ज्योतिष्य आला, ज्योतिषाने सांगितलं, राजेसाहेब जोपर्यंत तुमची मुलगी पाहत नाही तोपर्यंत तिचं भविष्य सांगता येत नाही, बोलवा तिला. राज आज्ञा झाली, मुलगी बाहेर आली दादा. मुलगी बाहेर आली, ती राजकन्याच होती ना, दिसायला अतिशय सुंदर. त्या ज्योतिष्याची नजर त्या मुलीकडे गेली, पापणी सुद्धा लवलीने इतकी सुंदर होती. आणि त्या ज्योतिष्याने मनातली मनात विचार केला, राजा कशाला कोणाला देतोय, मलाच दिली तर काय बरं होईल. मन येत ना दादा, मनाने विचार केला, पण पुन्हा विचार केला, मी जर राजाला म्हणायला गेलो तर राजा मला सुळावर देईल, शिक्षा करेल, मग आता काय करायचं, मुलगी तर मिळाली पाहिजे. ज्योतिष हुशार होता. ज्योतिषाने असा चौकन आखला, सगळे मंगळ सगळे गुरु एकत्र केले आणि एकत्र केल्यानंतर राजाला सांगितलं, तुमची जी मुलगी ना ती कुळाचा नाश करणारी आहे, तिला जर घरात ठेवलं तर एक तर आई तरी मरल, नाही तर बाप तरी मरल. राजा म्हटलं, मग हिचं काय करायचं? ज्योतिष म्हटलं, एक काम करा, हिला मारू बिरू नका, हिला मारू बिरू नका, एक लाकडी पेटारे घ्या, पेटाऱ्यात तुमची पोरगी टाका आणि पेटार नदीला सोडून द्या. कारण नदीला याचंच घर होतं, हेच राहत होतं नदीला. त्याला वाटलं पेटारे येऊन येऊन कोणाकडे येईल, आपल्याकडे येईल. सांगितलं तो निघून गेला. प्रधानजीने राजेसाहेबांकडे पाहिलं, राजेसाहेब आपण इतके उदास का? राजाने घडलेली हकीकत सांगितली. प्रधानजी म्हणले, राजेसाहेब टेन्शन घ्यायचं नाही, चिंता करायची नाही, मी दुसरा ज्योतिष आणतो. दुसरा ज्योतिष आणला, त्यानं सगळं अगदी व्यवस्थित सांगितलं, तुमची मुलगी फार भाग्यवान आहे, ज्या घरात जाईल तिथे लक्ष्मी प्राप्त होईल, तुमची मुलगी कल्याणकारी आहे, आई वडिलांचा उद्धार करणारी मुलगी आहे, एवढी भाग्यवान आहे, ज्याच्या घरी जाईल तिथे लक्ष्मी प्राप्त होईल, तिला राजा नवरा मिळेल, हे सगळं सांगितलं. आणि मग राजा म्हटला प्रधानाला, प्रधानजी या ज्योतिषाने तर सगळं चांगलं सांगितलं, मग पहिल्या ज्योतिषाचं काय करायचं?
प्रधान म्हणला, पहिल्याचं काय करायचं ते माझं मी पाहतो. आणि ते पहिल्यापासून चालत आलं ना दादा. पहिलं राजापेक्षा प्रधान हुशार आणि आता मंत्र्यापेक्षा त्याचा पीए जास्त हुशार. तुम्ही बघा ना, डायरेक्ट मंत्र्याकडे वशील लावायची गरज नाही. काम पूर्ण करायचे असेल तर पीए कडे जायचं. डायरेक्ट कामं नाही होत, पीए कडे जावं लागतं दादा. म्हणून पीए हुशार म्हणजे अर्थात प्रधान हुशार. प्रधान म्हणला, राजा साहेब, त्याचं काय करायचं ते माझं मी पाहतो. हुशार. काय केलं ऐका, लाकडी पेटारं घेतलं, पेटारं. त्याच्या 4-5 दिवसाचा गुदमरलेला वाघ, जिवंत वाघ धरून आणला, उपाशी वाघ धरून आणला आणि पेटाऱ्यात टाकला. पेटारं बंद केलं, बंद, आणि पेटारं नदीला सोडून दिलं. हे वाटच पाहत होतं. यानं पेटारं पाहिलं, इतकं भांबवलेलं, धोत्रासहित उडी घेतली पाण्यात. पेटारं पाहून धोत्रासहित पाण्यात उडी घेतली आणि मनानं विचार केला, राजकन्या मिळाली. पेटार असं वरती काढलं, मनानं विचार केला, राजकन्या मिळाली. इतकी घाई होती पेटार उघडायची, भला मोठा दगड घेतला, पेटाऱ्यावर घातला. 4-5 दिवसाचा तो गुदमारलेला जिवंत वाघ, उपाशी वाघ, त्यानं जसं तोंड काढलं तसं याचं नरडच धरलं. कळतंय का मला काय सांगायचंय? यानं विचार केला होता ज्योतिषानं, मला राजकन्या मिळाली पाहिजे, पण याच्या प्रारब्धानं चिंतन केलं, याचा मृत्यू झाला पाहिजे. म्हणून राजकन्येन प्रसंगे व्याघ्र जटिल भक्षिता. मला सांगायचं एवढंच आहे, तुमचं मन काही चिंतन करतं प्रपंचामध्ये त्याला महत्व नाही, प्रारब्ध काही ठरवतं त्याला महत्व आहे. ऐका, तुमच्या प्रारब्धात जेवढं असेल तेवढंच मिळेल, त्याच्यावरती 1 रुपया सुद्धा मिळणार नाही. ज्ञानोबारायची ओवी ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात, भाग्यचीनी भडसे, उद्यमाचीनी मिसे, संपत्ती जाता पैसे घर.
अन्न मन धन हेतु प्रारब्धाधीन, प्रारब्धाधीन, प्रारब्धाधीन.
हेतु प्रारब्धाधीन,
हेतु प्रारब्धाधीन,
हेतु प्रारब्धाधीन.